जर तुम्हाला गोड खावंसं वाटलं तर पटकन हा 10 मिनिटात बनणारा पदार्थ म्हणजेच स्वस्त बदामांची बर्फी मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. अगदी मऊसूत अशी ही बर्फी आहे. तर शेंगदाण्यांची ही बर्फी आहे. शेंगदाणे आपल्याकडे असतातच, त्यामुळे त्याची बर्फी मी बनवून दाखवली आहे. तर साहित्य काय घेतलं ते सांगते. इथे शेंगदाण्यांचं कूट घेतलं आहे जाडसर असं. शेंगदाणे भाजून त्याची साल काढून मी जाडसर असं कूट करून घेतलेलं आहे. तर एक वाटी मी ते घेतलं आहे. इथे मी पाव वाटी खोबऱ्याचं किस घेतलं आहे, सुक्या खोबऱ्याचं किस. त्यानंतर इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे. गोड साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. एक चमचा तूप आपल्याला लागणार आहे. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, तर जे आपण तूप घेतलं आहे त्यातून थोडं तूप घेऊन ताटाला असं लावून घ्यायचं आहे, संपूर्ण ताटाला पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, एका कढईमध्ये मी कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये मी आता ही एक वाटी जी साखर आहे तर ती आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये मी पाव वाटी पाणी टाकणार आहे. पाणी जास्त टाकायचं नाही, नाहीतर पाक तयार व्हायला वेळ लागतो. त्यानंतर ही साखर विरघळवून याचा छान असा पाक तयार करून घ्यायचा आहे. अगदीच कडक पाक आपल्याला करायचा नाही, मऊसूत असा पाक आपण ठेवायचा आहे. तर इकडे मी बघा, हे जे शेंगदाण्यांचं कूट आणि खोबऱ्याचं किस आहे तर ते एका बाउलमध्ये मिक्स करून घेणार आहे. तर बघा, इथे मी मिक्स करून घेणार आहे. इकडे बघा, पाक आपला तयार झाला आहे. तुम्ही बघू शकतात मी कितपत याला तयार केलेला आहे, म्हणजे कडक मी इथे केलेला नाही, मऊसूत असा आहे. आता यामध्ये आपल्याला हे शेंगदाण्यांचं जे कूट आहे तर ते टाकून घ्यायचं आहे. हळूहळू आपल्याला ते शेंगदाण्यांचं कूट यामध्ये टाकायचं आहे, एकाच वेळेला टाकायचं नाही, कदाचित पाक कमी पडू शकतो म्हणून. तर ते टाकायच्या आधी इथे मी जे अर्धा चमचा तूप होतं त्यातलं थोडं तूप यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये हे कूट टाकून मी छान असं मिक्स करून घेणार आहे. तर बघू शकता, छान असं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण आहे तर गॅस बंद करून जे तूप लावलेलं ताट आहे तर त्यामध्ये टाकून व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. आणि थोडं थंड झाल्यावर याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. जास्त थंड झाल्यावर याच्या वड्या तयार होत नाहीत. तर इथे बघा, मी थंड झाल्यावर याच्या वड्या कापून घेणार आहे आणि त्यावर मी छान असे काजू देखील ठेवून घेतलेले आहेत. तुमच्याकडे नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. छान अशी बर्फी आपली तयार झालेली आहे. नक्की तुम्ही देखील बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.